नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण दुर्गा मातेला नमन करून दुर्गा सप्तशती पाठाचे पूर्ण वाचन करणार आहोत. तर आधी प्रार्थना आणि नंतर अध्यायाचे वाचन करणार आहोत. तर चला करूया प्रार्थना. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परम सुखदम केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीत त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तां रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कथाटोपी च माला दंडकमण्डलुधर कंट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ वताधारक पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जय जय जिय घरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलाशी. तुम अग्नी तुम पवन तुम आकाश तुम जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तू जपै तुम विष्णू आणि शंकर तुम विधाता तुम इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तूच हावी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापिकले समग्र तूच लागी आदी मध्याग्र कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलाशी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्कचाचरे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करून केवी आपली स्तुती सहस्रमुखी निश्चिती शिल्ला ख्याती वर्णिताम दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजशी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपल्या म्हणा कृपा समुद्री या मिणा आश्रय देजे सदैव पापताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्य देवन परलोक साधन करावावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैलतीर त्वन्नाम तरणी साचार प्राप्त हो मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाणा न बाधोत तुझ्या कृपे किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञार्थी निरसोन ज्ञानार्क हृदय प्रगटोपै.
शांतिमणी सदा वसो, वृथाभिमान नसो, सदा समाधान वसो तुझ्या कृपेणे अंतरी. भवदुःखे हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम, तुझे भजन उत्तम, तेथे तेने हो हा सुगम, दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तताम, न पडो भ्रांती चित्ता, अंगी न यावी असत्यता, सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण, न्यायमार्गाविलंबन, इतके द्यावे वरदान, कृपा करुणी समर्था. असोनिया संसारात, प्राशीन तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ, तेने सुगम मज लागी. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा, माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो, सुरत समाधी वैश्या ते मेधा ऋषी सांगतो. विनियोग. ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषया श्री महाकाली देवता गायत्री छंदा नंदाशक्ती रक्तदंतिका वीज अग्निस्तत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थ प्रथम चरित्र जपे विनियोग. अध्याय पहिला. ध्यान वृत्र शार्दूल विक्रीडित. खडगा चक्र गदानी चाप परिघा शूला भुशुंडी शिरा षडका धारंजी करी त्रिनयना सर्वांगभूषधारा नीला सारखी कांतिपाद दशका सेवे महाकालिका नाशाय मधुकैटभा स्तवी विधी निद्रा जगन्नायका. ओम नमः चंडिकाय. ओम एम मार्कंडाय उवाच. छंद अनुष्टुप. सुरतनय सावर्णी मनु बोलती आठवा. उत्पत्ती कथा त्याची विस्तारे ऐक सांगतो. कृपावंत महामाया तेने मन्वंतराधीप सावर्णी सूर्यपुत्राचा ऐक वृत्तांत तो शुभ. पूर्वी चारो शिशा माझी चैत्रवंशी भूपती सुरत नाम महाराजा समस्त क्षितिमंडला. पुत्रासमान जो तो राजा प्रजापालन तत्पर. कोल विध्वंसी वैरांनी धावा त्यावर बोलिला. दंडनीती सुरताची घोर संग्राम तो करी. कोल विध्वंसी जे त्यांनी तरी सुरत जिंकिला. धन सोडोनी तो आला सांभाळी पूर आपुले जिंकिले तेही वैऱ्यांनी भूपती क्षीण झाला. अमात्यबली दृष्टात्मा भूप दुर्बल पाहुणी सेनाबल लुटोनिया राजधानीशी जिंकती. शिकारीच्या मिशे राजा होऊनी अश्वस्वार तो दुर्दैव लपू पाहे जातसे घोर काननी. आश्रम मेधा मुनीचा हिंसकी विसावले शोभनीय शिष्यवृंदे रान सुंदर पाहितो. तेथे सत्कारीला राजा राहिला अश्व आश्रमावरी काननी विचारे नित्यश्रेष्ठ सत्संग शांतीशी. ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी माझिया पूर्वजांची ती राजधानी नसे मज. सत्ता ज्यांची या जवळी दृष्टते भृत्य पीडक छळता जन वृंदाशी कोण वारील त्या खडा. माझा हत्ती शूर पृष्ठ काय त्याची गती असे माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की. स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयांचिया मौजेत लुटता सारे त्यांचे जाईल काय ते. सुरचिंता वाहुणी दुःखी स्वगत त्या वणा मेधाच्या आश्रमी पाहे आला वैश्य कोणीतरी. कोण तू कोठून आला शोकचिंता तुला दिसे काय कारण येण्याशी विचारी भूपती तया. सप्रेम बोलला राजा दुःखी अंतर जाणून विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुनी नृपा निर्मल चित्त राजाचे विश्व गदगद झाला. मोकळे करुणी चित्त हृदगत त्याची बोलिला. वैश्य उवाच. समाधी नाम मी वैश्य उत्पत धनिका कुळी. स्त्रीपुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी. धन नारी पुत्र विणा आता कोण पुसे जगी. विश्वासघातकी झाले बांधव लुटती धना. दुःखिस्त मी वणा आलो गृह वृत्तांत ना कडे. असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा. विवंचन मज त्यांची दुःख देई निरंतर. सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे. राजोवाच. स्त्रीपुत्र धन जे वनवासासे कारण. प्रियलोभी नारी पुत्र वाटती का बरे तुम्हा. वैश्य उवाच. आपण बोलता जे का सत्य ते रुचले मज. मन माझे नावरे ते करावे काय ना सुचे. पितृस्नेह नसे पुत्रा धनेच्छू छळती मज. पतिप्रेम न पत्नीशी आत्मीय वैरी झाले. काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी. श्वास मी लांब घेऊन हृदय दुःख भोगतो. नकडे ममता कशी जडली चित्ती माझी. पाषाण हृदयी आता न भुले मी करू कसे. मार्कंडेय उवाच. मेधामुनीच्या सेवेशी आले जुळून सर्व ते. वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैश्य तो. विनय नीतीने भावे आदरे वैसले पुढे. वैश्य राजा करी काही वार्तालाप तया स्थळी. राजोवाच. भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नासी माझी. मी पराधीन चित्ताचा तेने दुःख बहु मज. सर्वांगी ममता माझ्या गतराजाची स्तव. नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी. घरातूनही काढला हा वैश्य दुःखी असी इथे. सज्जन त्यक्त राहुणी ममता त्याची ना तुटे. दोघेही सारखे झाले आलो मुनी तुम्हापुढे. ममता दोषयुक्ता जी कडूनी झोंबली आम्हा. सज्ञान असूनी आम्ही नकडे घेरलो कसे. विवेकहीन की आम्ही मूढ झालो आता पुरे. ऋषिरुवाच. भाग्यवंता समस्ताशी कडे विषय ज्ञान हे. भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे. भिन्न भिन्न विषयांची चवी अशी जनांतरी. दिवारात्री कुणी भोगी विवेकी नर त्यामळे. सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागी मानव. पशु पक्षी मुग तैसे भोगती विषया नर. नर नारी परिसौख्य भोगती पशु पक्षीही. स्वय क्षुधा तृषा याशी परिमोहित चित्त हे. पिलांशी ओदन देती कडूनी मोहा असा. आपणा प्राप्त जे काही भोगया दीर्घकाल ते. मानव इच्छिती पुत्रा पशु पक्षीही इच्छिती. नाशमाण कडे सारे तरी माया प्रभावा. मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न मोकळे. चराचर मायापाशी बांधले दृढ जे दिसे. योगनिद्रा महामाया तियेचे बळ सर्व हे. जी माया स्त्री जगता सेविता पाऊले तिची. भक्ताशी वर मोक्षाचा प्रसन्नत्व ती वेतणे. जन्ममृत्यू बळाने हा संसार बांधिला जिणे. सर्व मोहास ती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका देवी सनातनी माया परा विद्या अतर्क ही. जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका ईश्वरी बल ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी. राजोवाच. स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा. जगी ती जन्मली कोठे कैसे चारित्र देवीचे प्रभावरूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर. तुम्हापासून ते सारे ऐकू इच्छित मन. ऋषिरुवाच. जगतरूपी नित्यरूपा ती देवी विश्वव्यापक देवकार्य सिद्ध व्हाया अजन्मा जन्म घेतसे. अरूपा धरुणी कृपा उत्पन्न लोकी होतसे. कल्पांती निजला होता श्री विष्णू शेषासनी कर्णमळातून त्याच्या मधुकैटभ जन्मले. ब्रह्माशी धावले खाया ब्रह्मा माणी महाभय. विष्णुनेत्री योगनिद्रा भावी स्तोत्र करी तिचे. अधिपती जी विश्वाची धारण करी विश्व हे. संसार पाडून सारा घडीमोडी क्षणामडे.
तेजस्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचक्षण. उपमा द्यावया नाही तुलनेशी कुणी दुजा. आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुणी. जागा आणावया त्याला योग निद्रेस तो स्तवी. ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मास्तोत्र करी तिचे सदा सप्रेम लावणी महामाया स्तवी अशी. ब्रह्मोवाच. तू स्वाहा तू स्वधा देवी वषटकार स्वरात्मिका. सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिका स्थिता. बिंदुरूपा अर्धमात्रा अनुच्चार तुझे रूप. सावित्री संध्यादेवी माता परमेश्वरी. धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा. पालन करती सर्वांची कल्पांते ग्रास्य जना. उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये. सहारूप कल्पाते सृष्टीरूपे जगन्मय. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती. महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी. प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभाविनी. कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण. तृश्री तू ईश्वरी रीम तू तू बुद्धी बोध लक्षण. लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडक धारिणी. शूलिनी गर्दिनी घोरा शंकिणी चक्रिणी तथा. चापशर देवी पुशुंडी फरिगायुधा. सौम्य सौम्यतरा माझी तू सौम्य अतिसुंदर. परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी. सत्यात सत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणी. सर्व शक्ती स्तवायाशी स्तोत्र होईल थोडके. सृष्टी पालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे. नशे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूशी माय तू. शंकर प्रलयाधीस तूच आधार या त्या शिवा. सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा नसूनही योग्य जे आम्ही. तुझे यश थोर देवी सर्वता ते प्रशंसती. करावे मोही त्यांशी दुर्दशम मधुकैटभा. जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर. उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दत्त दोणे. ऋषिरुवाच तमाधिष्ठात्री देवी स्तविली तेदवा अशी. नेत्र नासिका हृदय बाहू श्रीवक्ष विष्णूचे. निघाली त्याहून देवी ब्रह्मा सन्मुख झाली. एकार्णव जलामध्ये शशाच्या शरणातून. योगनिद्रेतून उठला स्वामी श्री जनार्दन. मधुकैटभ दुरात्मा बलवान पराक्रमी. दैत्य ते पाहता झाला श्री विष्णू तो अनावर. क्रोधारक्त नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छिती. उठवणी विष्णूने तेव्हा संग्राम त्याशी बांधिला. पंचसहस्र वर्ष ते ब्रह्मयुद्धात रंगती. उन्मत्त झाले योद्धे महामाया विमोहित. दैत्य म्हणती विष्णूशी वरमाग मनोप्सित. श्री भगवान उवाच. प्रसन्न तुम्ही दोघेही तरी निष्पान वा जणी. द्यावा वर इतका हा दुसरा नलगे मज. ऋषिरुवाच. धोका वरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती. म्हणती विष्णूशी आम्हा वधावे जलना जिते. ऋषिरुवाच. तथास्तु म्हणून तेव्हा शंखचक्र गदाधर. जांगेवरी ठेवून या दोघांचे शिर घे हरी. ब्रह्माची या स्तुतीसाठी माया प्रकटलीत अशी. ऐक महात्मा देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला. एक ओम श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वरे देवी महात्म्ये प्रथमोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.
अध्याय दुसरा. एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देवीचा महिषासूर सेनेशी करी निष्प्राण तोरणी विनियोग. ओम मध्यम चरित्रस्य विष्णू ऋषिः श्री महालक्ष्मी देवता उष्णिक छंदः शांकभरी शक्तिः दुर्गा बीजं वायुस्तत्त्वं यजुर्वेदः स्वरूपं श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थ दुर्गा चरित्र जपे विनियोगा ध्यान वृत्त शार्दूल विक्रीडित. ओम शोभे अक्षगदानी शक्ती परशुघंटा धनिष्कुंडिका शोभे अंबुज खडक शंख सुरभी अष्टादशी हस्तका शूलापाश सुदर्शना धरितसे हाती प्रसन्नानन सेवी मी महिषासुरपर्हिनी श्रीलक्ष्मी पद्मासना. ओम ह्रीं ऋषिरुवाच छंद अनुष्टुप. देवदैत्यांमध्ये पूर्वी शताब्द रण झाले. महिषासूर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर महाबलिष्ठ दैत्यांनी देवसैन्यास जिंकले. महिषासूर स्वर्गाचा इंद्र होऊनी बैसला. पराजित देवता गेल्या ब्रह्मास करुणी पुढे. शिवविष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर. महिषासूर दैत्यांचा सांगती जय देवता. ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती. सूर्यचंद्र अग्निवायू यमेंद्र वरुणाधिका. महिषासूर गांजुनी स्वयं झाला अधीश्वर. स्वर्गीचे देव भूमीस फिरती हीन दीनते. मानवा परी पृथ्वीशी भोगती दुःख यातना. दैत्यांचे वृत्त सांगुणी झाले शरणागत. नाशाया दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्यते. देवता पिडल्या भारी ऐकता शिव विष्णुते. क्रोधारक्त क्षणी झाले भ्रुकुटी ताटल्या बहु. चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी. ब्रह्मा आणि शिवाचेही तेज त्यात सामावले. इंद्रादी अन्य देवांचे तेज पाहुणी उद्भव. एकत्र झाले सारे पर्वताकार उज्ज्वल. प्रज्वलित महातेजे व्यापल्या सर्वही दिशा. देवता पाहती नेत्री तेजाशी तुलना नसे. तेजातून निघे नारी प्रकाश पडला तिचा. व्यापले ते त्रिलोकांशी शिवतेजे तिचे मुख. यमराजेची या तेजे केस डोईस वाढले. महातेज श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातुनी. चंद्रतेजे स्तन दोन्ही इंद्रतेजातुनी कटी. वरुणापासून जंगा नितम तेज पृथ्वीचे. पदते ब्रह्म तेजाने सूर्यतेजात आगड्या. करांगड्या वसुतेजे कुबेराची नासिका. प्रजापतीची या तेजे वाढले दात देवीचे. अग्नितेजात त्रिनेत्र संध्याचे भुकुटी तिची. कान वायुतीने झाले मिळाले देव तेजजे. त्यातून देवी कात्यायनी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली. होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित. प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले. एक शूल दिला प्रेमे पिनाकधर शंकरे. एक चक्र हरिदेई आदरे अंबिके प्रती. वरुणशंख देता ते शक्तीचे दान अग्निदे. दिला दंश वायुने भाते दोन शरांसवे. ऐरावताचा घंटा वज्र वज्रातून दिले. सहस्रनेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे. यमाने दिला दंड वरुणे पाश देवीशी. प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तो दे कमंडलू. रोमरोमी महातेज सूर्यदेई भवानीशी. प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला. शिरसिंधू हार वस्त्रे दे कुंडली चुडामणी. देवीकडे अर्धचंद्र दे केयूर बाहुशी. नुपुरे दोन्ही पायाशी गळ्याशी सारी साजिरी. मुद्या बनल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यामध्ये. निर्मल फरसा देई विश्वकर्मा सहर्षतो. अस्त्रभेद कवच देवीची दान देतसे.
कमलमाला वक्षासी सर्वदा फुल्ल ऐशीजे. सागर देवीशे देई पद्मपुष्प करावने. हिमाचल दे स्वारीशी सिंह बैसावयास्तव. नानारत्न मणी देई मधुपात्र कुबेर दे. पृथ्वीधरता महानाग शेषदे नाग हारतो. अनन्य देवता देती अस्त्रशस्त्रादी भूषणे. ऐशी सन्मानिली देवी अन्य देवतांनीही. उच्चस्वरे अट्टहासे तो करी थोर गर्जना. भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी. आकाशी शब्द उठला भरले नभ त्यागुणे. गगनी नाद मावेणा नभही सान वाटले. विश्व घाबरले सारे सिंधुशी कंप झाला. कंपित झाली पृथ्वी सर्व पर्वत हालती. भवानी सिंह वाहिनी देवता जय गर्जती. भक्तिभावे महर्षींनी नम्रते स्रोत मांडले. त्रिलोका शुद्ध पाहुनी उठले सज्ज दैत्य ते. सुसज्जित दैत्य सेना सामोरी धावले त्वरे. महिषासूर महाक्रोधे म्हणे हे काय झाले. सिंहनाद जिथे झाला धावला दैत्य त्या स्थळी. त्रिलोकी भरले ऐशत अशी देवी दिसे तया. पृथ्वीशी दाबुने देवी आकाशी झळके शिर. व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता. सहस्त्रभुज दंडाची देवी दाही दिशा दिसे. प्रारंभ झाला युद्धा दैत्य देवीची या तिथे. अस्त्रशस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशल्या. महिषासूर सेनेचा शिक्षूर तो अधिपती. करी शस्त्रास्त्र वर्षा तो सामर सैनिकासवे. 60 सहस्र रथींचा उदर्ग स्वामी तो लढ. 1 कोटी रथींचा तो स्वामी लढे महाणू. कृष्णरोमा सिलोमा 5 कोटी रथींसवे. रथी 60 लक्ष सवे स्वामी बाष्कल तो लढे. गजाश्री 1 कोटी ते घेऊन परिवारित. 5 अरव रथींचा बिंडाल स्वामी तो लढे. सहस्रो ते महादैत्य ससैन्य वाहनातुनी. वाहने सहस्र कोटी महिषासूर त्या सवे. ससैन्य करी युद्धाशी हत्ती रथ ह्यातुनी. तोमर बिंदीपाल शक्ती फरसा गडग मुसळ. पट्टिशादी अस्त्रशस्त्र प्रहार करती खळ. वदाया देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर. घेरली देवी दैत्यांनी चालले युद्ध तुंबड. उठले दैत्य तो काही देवीशी शक्ती हाणीती. फेकती पाश ते काही मारिती खडगा कोणी ते. उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवीस मारण्या. क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडिते. थोडीही थकली नाही मुखम्लान नसे जरा. शस्त्रास्त्र मारी दैत्याशी स्तविती ऋषी देवता. वाहन सिंह देवीचे वनात जसा. रणात असुरा मारी विचरे भय सोडुनी. निश्वास सोडता देवी सहस्रगण तत्क्षणी. शस्त्र होऊनी दैत्या शस्त्रास्त्र मारती रण. फरसा बिंदीपालाने खडग पट्टिश घेऊनी. सामना घेती दैत्यांचा शौर्यवीर विलक्षण. निर्भय देवीचे नेते वधूने असुरा जणा. नगारे शंख आनंदे वाजविती पुन्हा पुन्हा. त्रिशूल गदा शक्तीने खडगाने असुरावधी. देवीशी हर्ष वाया ते मुदळग ठोकती गण. भयंकर घंटानादे मूर्छित मारले किती शतावधी. महादैत्य वधी देवी महाबला. ओढले बांधुनी पाशे मारुणी तलवार ती. करी द्विधा असुरांशी गदा घाव कुणावरी. लागले मुसळ कोणा ओकती रक्त ते खळ. शूलाने फाटली छाती शवलोडे भूमीवरी. बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर. तुटल्या कटी दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी. छिन्न भिन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली. देवपीडक दैत्यांची गतरपान कलेवरे. मधुनी तुटले कोणी जंघाघाते दुखावले. एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा. दैत्य कोणी असा वीर धडची राहिले जरी.
तो शस्त्र घेऊनी धावे देवीशी युद्ध खेळण्या. तुटले देह दैत्यांचे कबंध वाद्य ऐकुनी. नाचती रणरंगी ते ताल सूर धरुणिया. खडग शक्ती वृष्टी हाती असंख्य धड धावती. देवीशी म्हणती थांब उन्मत्त शस्त्र फेकती. रथ हत्ती अश्व तुटले वाहिले रक्तभूमिशी. चालण्या नुरली जागा रक्ताचे पाट चालले. अरण्यात जाळतो अग्नी दैत्यसेना तशी रणी. क्षणात झाली नष्ट जगदंबा महाबली. इंधन जडते तैसे दैत्य गेले मरुणी. ते लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर. आयाळ हालवी सिंह गर्जना घोर तो करी. व्याकुळ प्राण दैत्यांचे ऐसेच बदले किती. देवीचे गणते लढती वदती दैत्य सैनिका. संतुष्ट देव आकाशी आनंदे वर्षती फुले. श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये द्वितीयोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय तिसरा. सेनापती सवे मेले दैत्य सैनिक सर्व ते. महिषासुरही वधला धन्य दुर्गा महाबली. ध्यानवृत्त शार्दूल विक्रीडित. ओम कांती सूर्य सहस्र रक्तवसना कंठी शिरो मालिका रक्तालिप्त पयोधरा जपवटी विद्या अभितीवरा मुद्रा तीन करी त्रिनेत्र वदना बाळावरी चंद्रमा शोभे डोई धरोन रक्तमुकुटा देवी नमो पाहिमा. ओम ऋषिरुवाच. छंद अनुष्टुप. नाश पाहून दैत्यांचा चिक्षुर दैत्य श्रेष्ठ तो धावून आला पुढती वधाया देवी अंबिका संग्रामी देवीवरती सोडी दैत्य असे शर मेरूच्या शिखरी जैसा जलवर्षाव होतसे देवीने निज बाणाने समाप्त समस्त बाण तोडले ते त्याचे सारथी अश्व अनायासे विदारले धनुष्य ध्वजा तोडूनी बाणे विंधुनी त्या खडा घायाळ अंग प्रत्यंगे केला सेनापती स्वरे. ढाल तलवार हाती तेव्हा घेऊन धावला धनुष्य रथ अश्वासी मुकला सारथी सेवका तलवार मारली बाळी सिंहासी धावतो करी भुजा वामजी देवीची प्रहार साधला तिथे बाहुशी लागता तुटली दैत्यांची तलवार ते सक्रो सक्त नेत्राने शूल घेऊन धावला भद्रकालीशी माराया फेकला नभमंडळी सूर्यासम प्रभा ज्याची चालला तेजवान तो देवीने शूल फेकोणी तोडला शूल सत्वरी चिक्षुर मारला वेगो गतप्राण पडे खड आला चामर धावोणी देवपीडक दुर्जन हत्तीवरी तो बैसोणी शक्तीने मारी दैवीशी चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारीण बाणाने देवीने तोही खंडोनी टाकला तरे हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा बैसे उडोनिया बाहुयुद्ध सुरू झाले दोघेही बळ त्या लाविती दोघेही हत्ती वरुणी आले तेव्हा महीतडी भयंकर प्रहाराने मार देती परस्परा नभातुनी उडी घेता सिंहाने शिर तोडले चामर दैत्य तत्काळ गतप्राण पडे भूमी शिला वृक्षादी माराणे उदग्र दैत्य तो असा देवीच्या हातूनी मेला चपेटांनी कराल तो गदेने उद्धत मेला बाणाने ताम्र अंधक बाष्कलबिंदी पालाने मारी देवी तत्क्षणी त्रिनेत्रीने त्रिशूलाने उग्रास्य मारला त्वरे उग्रवीर्य महाअणु दैत्य तेही विदारले विंडाल तलवारीने धडापासून तोडला दुर्धर दुर्मुख दैत्य बाणाने नाश झाला सेना संहारता अशी रेड्याचे रूप घे खड महिषासूर दे ताप देवीचे गण त्रासले. उंधाडा देत कोणाशी खुराणे मार देत असे. पुस्तशिंगे कुणा मारी वेगाने मारती कुणी. सिंहनादे कुणी मेले निश्वास वायुने कुणी. धराशायी किती झाले देवीचे गण त्या क्षणी. सिंहासी मारण्यासाठी महिषासूर धावला. जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला. महिषासूर त्वेषाने पर्वत उचली त्वरे. शिंगाणे फेकुणी भूमी गर्जना करी घोरतो. वेगाने वेगाने त्याची या पृथ्वी कंप पावे क्षणोक्षणा. पुच्छाने उठती लाटा उडवी सिंधू पृथ्वीशी. शिंगाच्या हालचालीने नाशती मेघमालिका श्वासाच्या वायुगतीने पर्वत पडती भूमी. सक्रोध महादैत्यशी पाहता चंडी कोपली. पदार्थ उठली तेव्हा क्रोध आला अनावर. बांधला दैत्य पाषाणे रणीबद्ध तया गुणे. रेड्याचे रूप सोडून दुसरा देह तो धारी. सिंह होऊन गावे तो वार आला शिरावरी. क्षणार्धी नर तो झाला खडग हाती असा दिसे. ढाल तलवार देवी ते घेऊनी घाव घालिता. सोडी तो मानवी रूपा झाला गज भयानक. सिंहासी ओढी देवीच्या सुंड त्याचा महाबली. खडगाने अंबिका तोडी झाला गज व्याकुळ. दैत्यरेडा पुन्हा झाला त्रिलोका त्रास देतसे. चराचर त्रस्त झाले गावरे फिरती जन. सुरभी पिऊनी अंबा अमृतोन्माद पावली. सक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली. बलोन्मत्त दत्त गर्जे शिंग मारुणी पर्वता. पर्वत फेकी आकाशी पडावे अंबिकेवरी. देवीने बाण सोडून केले चूर्ण महाजल. रक्तोष्टती सुधा सेवी वाचा स्वर प्रकंपित देवी उवाच. तुझा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुधा. पडता तू प्राणहीन गरजतील सुरेश्वर. असे बोलून ती देवी दाबी पायामध्ये खळ. कंठाशी लक्षणे त्याच्या शूलाघात करीतसे. रेड्याचे मुख फोडून बाहेर येतसे नर. देवीने निज शक्तीने घेता अर्धा निरोधिला. तरी तो धावला तेव्हा तलवार धरी करी. मस्तक तोडी दैत्याचे महिषासुर मर्दिनी. हाहाकार रणी झाला दैत्यसेना पडे भये. समाप्त देवता तेव्हा प्रसन्नमुख भासती. देवता महर्षी दिव्य दुर्गास्तव मांडती. यशगंधर्व ते गाती करती नृत्य अप्सरा. श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये तृतीयोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.
फ्रेंड्स, बाकीचे अध्यायाचे वाचन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. Thank you.